SANGLI शहरात खड्ड्यांची मालिका सुरूच, शंभर फुटी रस्त्यावर पडला सहावा खड्डा. लोकहित मंचची निदर्शने, रस्त्यांच्या ऑडिटसाठी नामदार गडकरींची भेट घेणार. SANGLI शहरातील मुख्य रस्त्यावर खड्डे पडण्याचे प्रकार अजूनही थांबलेले नाहीत. शहरातील राजर्षी शाहू महाराज मार्ग शंभर फुटी रस्त्यावर दिगंबर मेडिकलजवळ पुन्हा वीस फुटाचे भगदाड पडलंय आणि याविरोधात लोकहित मंचच्या वतीनं जोरदार निदर्शने करत मनपाचा निषेध केलाय. दिनांक चार ऑक्टोबरला SANGLIत नामदार नितीन गडकरी येणार आहेत, त्यांच्याकडे रस्त्यांचे ऑडिट व्हावं अशी मागणी लोकहित मंचच्या वतीनं करण्यात येणार असल्याचं अध्यक्ष मनोज भिसे यांनी सांगितलंय. SANGLI शहरातील मुख्य रस्त्यावर गेल्या चार महिन्यांपासून भले मोठे खड्डे पडत आहेत आणि या खड्ड्यांची दुरुस्ती अद्याप पूर्ण होत नाही, तोपर्यंत नव्याने आणखीन खड्डे पडू लागले आहेत. शंभर फुटी येथील दिगंबर मेडिकल अहिल्यादेवी होळकर चौकासह सहा ठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत आणि त्यामुळे SANGLI शहरातील मुख्य रस्त्यांच्या गुणवत्तेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. सहा महिन्यांपूर्वी कोट्यावधी रुपये खर्च करून शंभर फुटी रस्ता करण्यात आला, पण या रस्त्याचं निकृष्ट काम सुरू असल्याची तक्रार आयुक्तांकडे केली होती. आयुक्तांनी अभियंत्यांना कामाच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवण्याच्या सूचना दिल्या होत्या आणि त्याकडे अभियंत्यांनी दुर्लक्ष केलंय आणि यामुळे या रस्त्यावर तिसरा खड्डा पडलाय. बांधकाम विभागात केवळ टक्केवारीचा बाजार सुरू आहे. आतापर्यंत महानगरपालिका क्षेत्रात सहा खड्डे पडले आहेत आणि याचा निषेध लोकहित मंचाच्या वतीनं करण्यात आला. शंभर फुटी परिसरात नागरिकांनी आणि विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. कमिशन घ्या आणि खड्डा पाडा अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे म्हणाले, SANGLIत खड्ड्यांची मालिका सुरूच आहे, त्यामुळे रस्त्यांचा निकृष्ट दर्जा उघड होत आहे. दिनांक चार ऑक्टोबरला SANGLIत नितीन गडकरी येत आहेत, त्यांच्याकडे महापालिका क्षेत्रातील सर्व रस्त्यांचं ऑडिट करावं अशी मागणी करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष वसीम नायकवाडी, सलीम पन्हाळकर, शिवसेना उद्धव ठाकरे गट SANGLI शहर प्रमुख विराज बुटाले, अंजर फकीर, रफिक शेख, नईम मुल्ला, लियाकत शेख, समीर मोमीन आदी नागरिक उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.